नमस्कार, मी Rutuja Kadam. आज मी आलेले आहे आ.रा.स अकॅडमीमध्ये. ही Academy मुलांच्या करिअरच्या दृष्टीने खूप सुंदर असं मार्गदर्शन करते. तर तिथेच काही मुली आहेत ज्यांचा मी ज्यांच्याशी मी बोलून त्यांचे एक्सपिरियन्स जाणून घेण्यासाठी आलेले आहे. तर त्यांच्याशी आपण बोलूया. तू आ.रा.स Academy कधी जॉईन केलीस आणि तेव्हापासूनचा आत्तापर्यंत तुझा एक्सपिरियन्स काय आहे?
अ, मी आ.रा.स Academy सात जुलै दोन हजार चोवीसला चालू केली. आता मला एक वर्ष जवळजवळ होत येईल. मी बारावीनंतर बारावीची परीक्षा झाली, रिझल्ट लागला आणि नुकतीच मी आ.रा.स अकॅडमीला लगेच जॉईन झाले. मी आता माझं ग्रॅज्युएशन तसंच Academy अटेंड करते. अकॅडमीचा अनुभव सांगायचा तर फक्त लेक्चर म्हणून या अकॅडमीकडे न बघता नम्रताताईनं सांगितलं तसं एक अ, स सनदी सेवक होण्याची प्रक्रिया या अकॅडमीतून चालू होते. मुख्य म्हणजे इथं येण्याचा सगळ्यात सगळ्यात फायदा हाच की चोवीस तास फोन बघणारे आम्ही. अकॅडमीत आल्यावर जवळजवळ सकाळी आठ ते रात्री आठ, बारा तास फोन हा लांब असतो. त्यामुळे एक त्या समाज माध्यमांच्या विश्वातून बाहेर येऊन एक सनदी सेवक किंवा जे माझं पद आहे I P S officer हे पद, त्या पदाकडे जाण्यासाठी ही पहिली यशाची पायरी मला म्हणावी लागेल. आणि हेच सगळ्यात मोठं आ.रा.स अकॅडमीचं यश आहे. कारण बाकी अकॅडमीमध्ये काही करा, म्हणजे सकाळी या, फोन बघा, ऑनलाईन लेक्चर वगैरे करा, पण Academy या अकॅडमीत आ.रा.स अकॅडमीमध्ये तसं मुळीच नाही आहे. आल्यावर पहिला फोन ठेवायचा, लेक्चर करायचं आणि नंतर आपला सेल्फ स्टडी करायचा. म्हणजे फोन व्यतिरिक्त अभ्यास म्हणजे तयारी करणारी ही एकमेव Academy आहे.
ओके. आता नम्रता, मला सांग, तू कोणत्या पदासाठी तयारी करतेस?
आता मी M P S C combine group B group सीच्या पदांसाठी तयारी करत आहे.
ओके.
अ,
आणि ह्या ह्या पदाची तयारी करतेस ते तुझं आधीच डिसाईड होतं की ह्याच्यासाठीच मी तयारी करते, की तू तुझं इथे आल्यावर डिसाईड झालं की मी यासाठी तयार केलं पाहिजे?
तर यामागे पण थोडी एक इंटरेस्टिंग म्हणजे स्टोरी आहे की पहिले म्हणजे मी आले जेव्हा या अकॅडमीमध्ये मी जसंही अ, तर त्यावेळेला मी सरळ सेवांसाठी आले होते.
हां.
म्हणजे ॲडमिशन माझं सरळ सेवांसाठी आहे आणि त्यानंतर पण सरांनी असं मला सजेस्ट केलं की तसं मार्गदर्शन केलं की तू ग्रुप बी ग्रुप सी ज्या कंबाईन एक्झामिनेशन्स आहेत त्यासाठी तू तयारी कर.
हं, हं.
अ, पण मग त्यासाठी मी जवळजवळ सहा ते सात महिने, म्हणजे कोर्स माझा एक वर्षाचा आहे, म्हणजे जर टेन्युअर वाईज बघायला गेलो तर माझा एक वर्षाचाच हा कोर्स आहे.
हां.
पण त्यामध्ये जवळजवळ मी सहा ते सात महिने मी कंप्लीट सरळ सेवा करू की कंबाईन करू यामध्येच घालवले.
हं.
आणि त्यानंतर ॲट लास्ट जेव्हा सरांनी प्रॉपर मार्गदर्शन केलं, मला एक माझी मेंटॅलिटी बदलली किंवा एक पॉझिटिव्ह थॉट माझ्यामध्ये घातला आणि ते बोलले की तू ते बोलले ते बोलतेत म्हणून नव्हे तर ते मलाही वाटलं की मला आता ग्रुप बी ग्रुप सीच्या पदांसाठी तयारी करायला हवीच आहे.
हं.
आणि त्यानंतरच मी ठरवलं की आता ग्रुप बी ग्रुप सीच्या पदांसाठी मी Exam देणार आहे.
ओके. Thank you नम्रता, तू तुझा एक्सपिरियन्स सांगितल्याबद्दल.